नक्कीच मुख्यमंत्री झाल्यानंतरून देवेंद्र फडणवीस पहिल्यांदाच आहे ते राज ठाकरे यांच्या भेटीला आलेले पाहायला मिळतात. आपण ही थेट दृश्य बघतोय की अवघ्या काही वेळापूर्वीच आहे ते देवेंद्र फडणवीस आहे ते राज ठाकरे यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहे. शिवाजी पार्कवर खरं तर देवेंद्र फडणवीस यांचा एक कार्यक्रम आहे आणि त्या अगोदर राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची ही अत्यंत महत्त्वाची भेट आहे ती मानली जाते, कारण की राज ठाकरे यांनी खरं तर मेळावा घेतला होता आणि या मेळाव्यामध्ये देखील आहे ते टीका केली होती, निवडणुकीचा निकाल आहे याच्यावर देखील संशय व्यक्त केला होता आणि त्यानंतरची ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वेळेस देखील आहे ते आता मनसेला घेऊन भाजपा जाणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की या अगोदर देखील स्पष्टता केली होती की राज ठाकरे यांच्याबरोबरचे आमचे संबंध चांगलेले आहेत आणि त्याचबरोबर भाजपने देखील आहे ते विधानसभेच्या वेळेस काही जागांवर देखील आहे ते राज ठाकरेंना पाठिंबा दिलेला पाहायला मिळत होता. विशेष करून मुंबईतली जर लालबाग परळची जी जागा होती त्या ठिकाणी देखील आहे ती पाठिंबा दिलेला होता. त्याचबरोबर जर बघितलं असेल तर ज्या ठिकाणी राज ठाकरे यांचे चिरंजीव आहे ते उभे होते ते म्हणजे दादर माहीम भागामध्ये आणि त्या ठिकाणी सदा सरवणकर खरं तर शिंदे गटाकडून या ठिकाणी उभे होते, त्यांना देखील कुठेतरी तिकीट मागे घेण्यासाठी वारंवार आहे ते भाजपकडून प्रयत्न केले जात होते, मात्र ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे ते सामोरे गेलेले पाहायला मिळत होते. मात्र तरी देखील आहे ती अत्यंत महत्त्वाची ही भेट मानली जाते आणि याच भेटीमध्ये आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या यामध्ये काय निर्णय होतो हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की मुख्यमंत्री झाल्यानंतरून ही राज ठाकरे यांची पहिलीच भेट आहे असंच म्हणावं लागणार आहे. जर बघितलं असेल तर भाजप सोबत जो मित्रपक्ष आहे ते म्हणजे अजित पवार गट आणि अजित पवारांवर देखील आहे तो राज ठाकरे यांनी कुठेतरी अविश्वास दाखवला होता, कारण की राज ठाकरेंनी स्पष्ट म्हटलं होतं की अजित पवार यांच्या एवढ्या सीट कशा येऊ शकतात, कारण की शरद पवारांच्या फक्त 10 जागा आल्या आहेत, तर कुठेतरी अजित पवारांच्या ज्या विजयी झालेल्या जागा होत्या याच्यावर प्रश्नचिन्ह आहे ते उपस्थित केला होता. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना असेल यावर देखील आहे तर राज ठाकरेंनी वारंवार आहे तो टीका केलेली पाहायला मिळत होती आणि त्यानंतरची ही भेट ही अत्यंत महत्त्वाची, कारण की EVM संदर्भामध्ये आहे ते प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता, त्यामुळे कुठेतरी महायुतीतले नेते आणि राज ठाकरे यांच्यामध्ये खडाजंगी आहे ती होताना पाहायला मिळत होती आणि तरी देखील आज मुख्यमंत्री स्वतःच राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी आहे ते भेटायला आलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या निकालासंदर्भामध्ये कशा पद्धतीने विजय मिळवला, कुठली मतं कशी झाली होती या सगळ्या संदर्भात देखील आज चर्चा होते का हे देखील पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात आणि या निवडणुकीसाठी देखील काही चर्चा होते का ते बघणं गरजेचं आहे, कारण की जर या अगोदर देखील आहे ते राज ठाकरे यांनी स्पष्ट सांगितलं होतं की माझ्या घरी कोणी चहा प्यायला येत असेल तर मी त्यांना नको म्हणू का, जर अशाच पद्धतीचं हे चहा प्यायला खरं तर आलेत का हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र अत्यंत महत्त्वाचं म्हणावं लागणार आहे.